उत्तम घोडके,
गाव
मांडवगण.
कोणाचं पारडं जड वाटतं, कोणाची हवा वाटते?
आता आमची आता चर्चा चालली होती की बबनराव त्याच्यात येऊ शकतो असं आमचं मत आहे. तर आता ह्यो याचे खाणार, तो त्याचे खाणार, तो त्याचे खाणार, त्याचे जे आहेत मत ते त्याचे तसेच राहिले ना. म्हणजे आमचा अंदाज चाललाय बाब, आमचा तिघांचा आता बसल्या बसल्या तोच अंदाज चालला होता, ह्यो याचे खाणार, तो त्याचे खाणार, आणि याचे जे आहेत ते तसेच राहिले ना. मग त्याचं पारडं जडच होईल ना. कारण मागच्या वेळेस कसं झालं तर बापूला पाडायला बाबासाहेब कारणीभूत ठरलं, तसंच आता बी तसंच होणार आहे ना. तुमचं काय मत आहे?
आमचं आम्ही तुम्हाला विचारतो तर या भागातले प्रश्न वगैरे काही सुटलेले आहे का तुमच्या गावातले?
आमच्या गावात फक्त पाण्याचा प्रश्न काय आतापर्यंत सुटला नाही. पावसाळ्यात सुद्धा गावाला पाणी येत नाही अशी परिस्थिती.
तो जिरायत तो पट्टा जिरायतच राहिलेला.
हा, आणि आमचा हा गट जी आहे ना, हा जिरायत म्हणूनच मोडला पाहिजे, कारण आम्ही दहा पंधरा गाव आहेत ना, ही श्रीगोंदा तालुक्यात असून सुद्धा काय फायदा नाही. कारण श्रीगोंदा तालुक्याला कसे म्हणजे कोणती स्कीम भेटत नाही ना. दोन कॅनल आहेत श्रीगोंद्याला आणि आम्हाला त्या कॅनलचा काहीच फायदा नाही. तर आमचं ह्यो गट आहे ना, ह्यो नगर तालुक्याला जोडला पाहिजे.
नगर तालुक्याचे दोन गट श्रीगोंदा तालुक्याला जोडलेले आहेत.
नाही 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 आम आता का आमचा कारभार कुठे आहे सध्या श्रीगोंद्याला, तर इकडे ठेवला पाहिजे. म्हणजे ह्या तालुक्यात आम्ही नाहीत बा असं दाखवलं पाहिजे.
महसुली.
हा, महसुलीच केलं पाहिजे तसं. या तालुक्याला आम्हाला काही फायदाच नाही.
मग नेते मंडळी उदासीन दिसतात.
हा हा, आणि नेते एकीकडे आहेत आणि जनता एकीकडे आहे. नेते सगळे म्हणजे ज्याच्या त्याच्या मार्गाने बरोबर लागलेले आहेत, पण जनता नाही त्यांच्या मागे.
म्हणजे यावेळी काही इलेक्शन मध्ये वेगळा काही अं,
नाही, वेगळं काही होणार नाही. हे यांच्या यांच्यातच मतं खाणार आणि बबनराव शंभर टक्के येणार.
त्याच्यामुळे काय आता सध्या म्हणजे काय सगळे मत विभागले जाणार.
हा.
अण्णा शेलार तिकडे उभे राहणार, इकडं यांचं हे मत खाणार आणि मग ते बबनदादा सगळे सीट ते विक्रम पाचपुते पण कमळ म्हणजे चालणारच बुवा, कारण हे मताची विभागणी झाल्यामुळेच त्यांना तो वाट्यात येणार आहे.
राहुल आणि शिवसेनेचं तर एकच सीट येणार
हा
मग क- भाजपाकडून किंवा विक्रमसिंह पाचपुतेंकडून
नाही.
हा
विकास कामावर आम्हाला मत द्या असं बोललं जातं, मग विकास झालेला नाही.
हा नाही नाही विकास म्हणजे आता इथं सध्या म्हणजे पाण्याचीच लय मोठी समस्या राहते.
नाही नाही बरं का हो साहेब, बबनरावने आमचं सगळ्यात एक मोठं काम केलेलं आहे.
हा, लाईट.
कोणतं की आम्हाला सबस्टेशन दिलं.
हा.
कारण आम्हाला घोगरगाव सबस्टेशन होतं ना, आमच्या गावाला म्हणजे शेतकऱ्यांनी दारात नाही जायचं बुवा, अशी परिस्थिती होती.
पण ते आणि बबनराव सहनशीलता बाळगणारा माणूस आहे. आमच्या गावात त्याला असं तोंडावर शिव्या दिल्या लोकांनी तरी ते एक शब्द सुद्धा बोलला नाही कुणाला. म्हणजे इतकं सहन कुणी करणार नाही ना. म्हणजे त्याच्यामुळं आम्हाला त्याच्याविषयी थोडीशी आपुलकी वाटते. होय बाने, खरं आहे का नाही? अहो एवढे पोरं म्हणायचे आमचं काम केलं नाही दगड आणा, तरी ते एक शब्द बोलला नाही. म्हणजे एक आमदार इतकं सहन करू शकतो का? हा, म्हणून आम्हाला थोडीशी त्याच्याविषयी आस्था वाटते बघ.
आणि मत विभागणी झाल्यामुळेच त्यांचं सीट निघणार आहे. कारण आता एवढे चार पाच मेंबर उभे नाहीच पाहिजे. बरं सगळे ताकदीचे आहेत किंवा इकडं जगताप पण ताकदीचे आहेत, कमी मत नाही जाणार त्यांचं. म्हणजे ते त्यांची मतं तर खाणारच नाही ते फिक्स. आणि मग तसे बबनदादाचे ऑलरेडी मत आहेत आणि बीजेपीचे लोक तर असे आहेत की ते कमळ म्हणजे कमळ आहे का कमळ, त्याच्यामुळे सीट करेक्ट निघणार ते. आणि वरती बी सरकार द्यायचे, त्यांनाच जाऊ द्यायचं सरकार म्हणजे बरं राहतं.
आणि वर खाली एक असलं तर फायदा होईल.
द्यायचं अपक्ष निवडून आणि त्याला तो म्हणतो आता मी तरी काय करू, सरकार त्यांचं आहे, त्याच्यापेक्षा बाबा तुम्हीच चालवा, यांनाच द्या. सांगतात जाऊ द्या, चांगली योजना. आता हे तीन हजार द्यायला तयार आहे, ते खरगे तर काल परवा म्हणले तीन हजार देणार आहे आम्ही. अरे पण तुमचं सरकार आल्यानंतरचा प्रश्न आहे तो, आज काय तुमचं? आता हे दिले यांनी ते लाडक्या बहिणीला तीन हजार, खुश आहे जनता. काय नाही पहा तुम्ही महिला सुद्धा परफेक्ट मत मारणार आहे, सीट सुटणार आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आपल्याला अनुदान मिळालेलं आहे, काय ते सांगा मला.
हा मिळालंय ना. काय सांगायचं आता, काढले हप्ता, एक राहिलाय अजून, एक काढलाय, काढू परत. आणि सहकार्य बी करू जर असेच कायमच्या लाडक्या बहिणीचे जर भावाने लाड पुरवले तर. हा होय, हाय का नाही?
निश्चितच. बाकी आणखी अं, कोणाची हवा वाटते, काय कोणाचं पारडं जड वाटतंय इथे?
आता काय आहे, हवा सगळ्यांचीच सारखी आहे, पण आता काय ज्याचं काय म्हणतात ना, हाय आपल्या मनात कोणाला काय द्यायचंय ते आपण करूच करू शकतोच ना. हा
हम्म. कोण कोण उभं आहे माहिती आहे का?
हा
कोण कोण आहेत?
मग अनुराधा ताई आता, विकी दादा इथं, इकडं राहुल दादा आहे.
हा, आणखी
मस्त लय येत आता, एवढ्यांच्या लक्षात तर राहतात का नाव?
कोणी विकास केला असं काय वाटतंय किंवा विकास करतील?
सगळ्यांनी काय ज- सगळीच करते आणि सगळ्यांनाच वाटतंय आम्हाला द्यावा, आम्ही विकास करू. हं?
आणखी मुलींना उच्च शिक्षणासाठी शासनाने मोफत अ, शिष्यवृत्ती वगैरे जाहीर केलेली आहे, मोफत शिक्षण केलेलं आहे.
केली का? होय.
तुम्हाला बस प्रवासामध्ये महिलांना अर्ध तिकीट आहे.
हा आहे ना, आहे ना, अर्धा तिकीट आहे.
अशा अनेक योजना आहेत. मग त्या योजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे शासनाने ह्या चांगल्या योजना केलेल्या आहेत की केवळ निवडणूक तोंडावर ठेवून या योजनांची घोषणा केलेली आहे?
हा चांगल्या चांगल्या. हा हा
काय वाटतंय नक्की, म्हणजे फक्त निवडणुकीपुरतं आहे का चालू राहील?
नाही नाही नाही, कायमच चालू राहीन असं वाटतं ना मनाला, वाटतं ना.
मग काय आपल्याला काय म्हणजे हे सरकार चांगलं वाटतंय महिलांसाठी.
हम्म.
काय सांगताल ते
तेच सांगितलं हेच.
तरी?
पण हाय मनातलं आम्ही हे करणार आहे तर.
हम्म. लाडक्या बहिणी योजनेचे पैसे,
हल्ला हा भेटलेले आहेत आम्हाला.
दिवाळी साजरी झाली, काय केलं?
हा.
काय केलं? लाडू करंज्या, बाळांना फटाके, हाय का नाही बाळा?
हा.
होय,
हम्म.
चांगला आनंद साजरा केला.
आनंदी आनंद.
आनंदी आनंद.
बरं, चल ठीक आहे. असंच सरकार हे पुढे राहावं अशी तुमची इच्छा आहे की काही बदल हवा आहे?
हा, आहे ना इच्छा. नाही नाही, बरं आहे आपले हेच बरे. हे म्हणजे हे सरकार आहे ना विकीदादांचं, आमच्या सासऱ्यांच्या पासून आहे. आमच्या सासऱ्यांच्या पासून आहे.
म्हणजे पाचपुते. ठीक आहे. का काय वाटतंय, योजना कशी आहे?
मिळाले ना चांगली.
हम्म? योजना चांगली आहे.
हा.
मग हे सरकार हवंय की आणखी काय बदल हवाय त्यात?
हीच पाहिजे, दुसरं कशाला? <laughs> दुसरं नको.
कशामुळे?
नाही, ही शेतकऱ्याच्या चांगलं बऱ्या वाजतं ना, त्याच्यामुळं बरं आहे हे सरकार.
हा. हम्म. तुमचं गाव कोणतं?
भानगाव. <laughs>
भानगाव. मग काय काय कामं झालेत गावात?
मी मला एवढं नाही सांगता यायचं, मी वस्ती वाचते ना त्याच्यामुळं.
बर. मग लाईट, पाणी वगैरे सगळं आहे का? रस्ते?
सगळे लाईट आहे, पाणी आहे. आता लाईट घेतली की चांगली ओढून.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आता कौल तर काय होतोय, जनतेने जसा अं, कुणी चाळीस वर्षात काय केलंय किंवा जसं इथं विधानसभा अं, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ जाहीर झाल्यापासून तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत.
हा.
अनेक प्रश्नांमध्ये प्रश्न बाजूला राहून प्रस्थापित पुढे येऊ लागले. वारसा हक्क ह्या तालुक्यात पुढे येतोय, तर वारसा हक्क हा नसला पाहिजे असं सर्वसामान्य माणसांचं आणि जनतेचं मत आहे.
हम्म.
विकास तर होतच राहणार आहे, शासनाला विकास करावाच लागणार आहे, पण हा वारसा हक्क जो चाललेला आहे पिढ्यानपिढे, ह्याला जनतेचा कडाडून विरोध राहणार आहे.
मग एकंदरीत पण अं, सध्या पारडं कोणाचं जड वाटतंय आपल्या विधानसभा मतदारसंघात?
आता पारडं तसं पाहायला गेलं तर आम्हाला अण्णा शेलार जड वाटतंय. वंचित बहुजन आघाडी का नसावी?
बर.
आता आमचे मित्र बाळासाहेब लोखंडे त्याच्यावर जास्त विश्लेषण करतील.
तुम्ही तुम्ही पक्षी बोलले त्याच्यामुळे मी नाही मी माझं पक्षी चाललं होतं, पक्षी काय नाही.
हा.
पक्षी आमचे पारडं कुणाचं जड आपण
उमेदवाराचं नाव घेऊन काय करायचं?
नाही, नाही, फार हा, विकास कामं झालेले आहेत का कुठे काय?
सांगणं काम आहे का नाही?
अं, म्हणजे पाण्याचा, रस्त्याचा आणि विजेचा प्रश्न काय म्हणतो?
विकास होतच राहणार आहे.
शासन म्हणलं की त्याला विकास कामं करावाच लागतात. काही राहिलं असेल जनतेच्या पैशातून जो टॅक्स आम्ही भरतोय, जनता सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत जनता सगळ्यात सर्वाधिक टॅक्स पेड आहे.
जनतेच्या पैशातून, जनतेच्या पैशातून, जनतेच्या करातून गोळा केला तर विकास होतो आणि त्याच पैशातून
हम्म.
हा त्याच पैशातून हे दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, चार हजाराच्या हे सगळं होत आहे.
विकास होतो. विकास होतो. हे काय कोणाच्या ऊसाच्या पेमेंट मध्ये नाही होत.
शासन म्हणून हा विकास होतच राहणार आहे. पण इथं प्रस्थापित लॉबी वर्षानुवर्ष तेच तेच त्यांच्याच कुटुंबातील लोक पुढे येऊ राहिलेली, त्याला जनता कटाळलेली आहे. सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस, आत्ताच्या कुठल्या ग्रामपंचायतचं इलेक्शन असो किंवा लोकसभेपर्यंत इलेक्शन असो, त्या सर्वसामान्य माणसाला वाव मिळत नाही. म्हणजे जी लोकशाही आहे भारतात ती सध्या कुठं दिसत नाही. लोकशाहीच्या नावाखाली ही सरंजामशाही झालेली, साम्राज्यवाद पसरलेला आहे आणि यांच्याच पिढ्या पुढं महाराष्ट्रात येऊ राहिलेल्या आहेत. ठराविक घराणेच हे महाराष्ट्रावर राज्य करतात, बाकीचा सर्व घटक हा सामान्य घटक हा तसाच वंचित राहिलेला आहे.
त्या सध्या
एक मिनिट, एक मिनिट सांगतो. बिल- अं, नितीन थोडा हात हे कर, अं, म्हणजे किंचित एकच मिनिट.
या ठिकाणी सध्या कार्य सध्या कार्यकर्त्यांची परिस्थिती तळ्यात मळ्यात आहे. कार्यकर्ते खुलेआम फिरत नाहीत आणि अंदाज घेऊन कार्यकर्ते कामाला लागतात. त्यामुळं आता सध्या चित्र स्पष्ट नाही आहे. तसे तिन्ही तिन्ही लोक स्पर्धेत आहेत. एवढंच आता. हा, तीनच.
हम्म. मग ते तीन लोक म्हणजे तीन लोक काय काय कोण कोण?
हे हेच प्रस्थापित सरपंचांनी जे सांगितले तेच.
हा. आपल्या भागाचा विकास झालेला आहे का?
नाही, विकास होतोय पण पाहिजे त्या परिस्थितीत नाही. गेली पस्तीस चाळीस वर्षापासून आपल्या भागाला जो न्याय मिळाला पाहिजे, जे कामं झाले पाहिजेत त्या पद्धतीने कामं होत नाही.
हम्म, हम्म.
ही अडचण आहे या भागाची. आणि हा भाग कायम नेहमी दुष्काळ परिस्थितीत सामना करतो. या भागाला तशा पद्धत म्हणजे आर्थिक परिस्थिती खूप दुर्बल आहे हा भाग. त्यामुळं या भागाला निवडणूक आली की थोडे सुगीचे दिवस येतात आणि प्रस्थापित ते ते काम करून जातात, परत पाच वर्ष या भागाकडे पाहत नाही. ही खरी शोकांत शोकांतिका आहे आपल्या या भागाची. म्हणून जनता अजून काही बोलत नाही. अंदाज येईल आपल्याला एक दोन तीन दिवसात.
याच्यात जरी सांगायचं झालं ना, देश पातळीवर युरोप देश ते लय चवताळलेले इथे, पण भाजप आपले मोदी साहेबांकडे बघून आपला भारत देश संस्कृती आणि हे रशियाने यांनी पण सांगितलंय. आता डोनाल्ड ट्रम्प आता तर निवडून आलेले आहेत, पण त्यातले त्यात आपले मोदी साहेब भारी काम करतात, म्हणून आपल्याला तोच पक्ष बघावा लागेल आणि तेच, नाही तर इतरत्र नाही. आपली संस्कृती आणि आपलं सगळं जपायचं झालं तर केवळ तेच पक्ष धरावं लागणार आहे, नाही तर मग घोटाळा होईल. असा
काय कामं झालेत का तुमची या मतदारसंघात?
आता शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार आणि राज्य शासन सहा असे बारा हजार देतात ते ठीक आहे, तेवढे देतात. शेतकऱ्याची थोडी फार थोडंसं मदत म्हणजे दोन हजार चार महिने मिळून येते, ते चार हजार ते दोन हजारावर उदरनिर्वाह होतो शेतकऱ्यांचं, चांगलं आहे.
गावात काय रोड बीड, काय रोडची कामं, पाण्याचा प्रश्न काय, ह्याच्याविषयी काय बोलताय?
सगळे पाणी हे पंत अटल बिहारी वाजपेयीच्या पासून पंतप्रधान योजनेची जे सडक योजना आहे ते पण झाली, फक्त राहिले असते नदीजोड प्रकल्प एवढंच थोडं हे अजून नदीजोड प्रकल्प करीत नाही, केलं नाही अजून, थोडंसं तेवढंच बाकी राहिलेलं आहे, नाहीतर रोड ते काम केलं त्यांनी.
हम्म. एकंदरीत इकडे हवा कोणाची चालली या मतदारसंघात? भाजपचे का आणखी कोणाचे?
नाही नाही, भाजप भाजप भाजप.
भाजपचीच हवा.
पण आम्ही कमळालाच देणार.
आपल्या तालुक्याच्या आमदारांचं नाव सांगता येईल का आपल्याला?
अहो आताच आता कुठं अजून आलाय कोण?
हा, नाही नाही, हे येणारे नाही, ह्याच्या आधीचे आमदार आताचे.
हाय ते इकडं, पण आम्ही ते बबन दादा तिकडंच देणार आहे.
काय बबनदादांनी काही काम केलेत का आपल्या इकडे? काय
केलं इकडं वडगा
केले तरी मोदीच आहे बस, काय बाकीचं काय नाही.
मोदीलाच देणार आम्ही, दुसरी दुसरीकडे नाही देणार आम्ही.
मोदीला मत देणार आहे. कोणी सीट असू ते.
नाव प्रथमेश सुभाष डोरजकर.
हा, त्यांचा बोलणार
आम्हाला रस्ता पाहिजे आणि परत दुधाला बाजार पाहिजे.
हा, नाही बोलणार, त्याच्याकडे गाय
माझ्याकडे नाही, सगळ्यांचीच ती परिस्थिती आहे सध्या.
हमी भाव नाही.
खोराकाचे रेट कमी नाहीत, दुधाला बाजार वाढले पाहिजे ना. सहा महिने झाले तोट्यात चालले शेतकऱ्यांचं सगळं.
व्यवस्थित बोलतो.
एवढंच आमचं काय म्हणणं नाही, फक्त शेतकऱ्याचं हे झालं पाहिजे.
गावातले प्रश्न वगैरे सुटलेले आहेत का? काय वाटतंय?
गावातलं काय, गावातलं आम्हाला रोड पाहिजे, रोड नाही चांगला.
विजेचा पाण्याचा प्रश्न काय?
विजेचा पण प्रश्न आहे ना आम्हाला, वीज लाईट नसते आम्हाला, चोवीस तास लाईट नाही, असते ती पण नीट नाही.
आपलं तिथं लाईट पाहिजे ना, आपलं कुठं करणार लाईट
बरं, त्यांचं होऊन देते काय चाललंय मला.
हे थांब,
लाईट तर पाहिजे, चोवीस तास लाईट पाहिजे ना.
चोवीस तास लाईट पाहिजे आपल्याला.
जे आहे बारा तास ती पण चांगली नाही.
ना कवा येते कवा जाती.
विद्यार्थ्यांना जसे का म्हणजे रोजगाराचा प्रश्न?
रोजगाराचं काय नाही,
रोजगार आहे,
रोजगार आहे.
रोजगार आहे रोजगार आहे.
रोजगार आहेत. पोरं शिकल्यानंतर कामाला कुठे जातात?
आता पोरं शिकतच नाही तर पैसे भरावे लागतात ना, पैसे भरावे लागतात त्यामुळे शिकत नाही तर.
मस्त वाटत होतं ना.
इतकी मोठी परिस्थिती नाही ना पोरांची, दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये भरायची कॉलेजला.
मा एम
हे दुधाचे भाव बी व्यवस्थित असले तर तुमचं सगळं व्यवस्थित होतंय.
हा, दुधाला रेट पाहिजे. आमचं काहीच म्हणणं नाही, शेतकऱ्याचं चांगलं झालं पाहिजे.
काय करता?
ठीक आहे. काय कोणाचं पारडं जड होतं, कोणाची हवा वाटते, काय मतदारसंघात?
एवढं काय आम्ही आता गावात नसतो, पारड वगैरे आता सांगतो नाही, पण आम्ही माणसं ते राहू लागतो.
सांगू तुम्हाला पुढचं काय आम्हाला काय सांगता येणार नाही, कारण की आम्ही आजच आलोय का पाहतो आपलं गाव पातळी.
प्रश्न सोडवण्यात आलेले आहेत का आतापर्यंत? जे गावात
केलेले आहेत, केलेले आहेत.
कोणाच्या माध्यमातून सुटली, काय केली?
ते मागले आमदार राहुल जगताप होते ना, त्याच्या माध्यमातून कामं सुटलेली झालेली कामं.
झालेली आहेत कामं.
विद्यमान आमदार बबनराव पाचपुते आहेत, त्यांच्या बाबत अं, म्हणजे
ते बी चांगलेच आहेत.
पण त्या विषयी आम्ही बोलणारच नाही, त्या विषयी बोलणारच नाही.
गा- गावाचे प्रश्न सुटलेले आहेत का तसेच प्रलंबित आहेत, नक्की काय
काय पन्नास टक्के सुटलेले आहेत, पन्नास टक्के तसे प्रलंबित आहेत. सध्या आता आमचा वड्यावरचा पूल आहे, अं, तांदळी रोडला जाणारा तो पूल जर मंजूर झाला तर ते उलट आमच्यासाठी चांगलं आहे. लहान मुलं शाळेत येतात, मग पाणी वड्याला आलं असताना आम्हाला लांबून यावं लागतं किंवा मग यायची सोय नाही, डायरेक्ट त्या दिवशी दांडी मारणं शाळेला. आणि
आणखी काय म्हणजे पारडं कोणाचं जड वाटतंय, कोणाची हवा वाटते?
पारडं सध्या मग आता सध्या जगत आपलं पाचपुत्यांचं जड वाटतंय आणि एक तर जगताप, राहुल जगताप, दोघंच.
म्हणजे या दोघांच्यातच सध्या सामना होईल.
हम्म. दोघात आहे. हे नागवडे सध्याचं काम इकडं तर अजिबात काहीच नाही, ते त्यांच्या त्या भागात चालू शकते, तिकडं नाही चालणार.
तुमचं गाव कोणतं?
हेच देवळगाव.
देवळगाव मध्ये नागवड्यांचा संपर्क
कमी आहे, कमी आहे. काम म्हणजे कामच तर काहीच नाही. तर आता शिक म्हणजे राजकारणात आल्यापासून त्यांना तिकीट भेटल्यापासून ते फिरायला लागले दादा. त्याच्या आधी कधी गावात त्यांनी गाठ नाही घेतली कोणाची.
नाही, पूर्वी नागवडे देखील आमदार होते.
होते ना, मग त्या काळात आपल्याला नाही सांगता येत. त्यावेळेस आता आमचा जन्मही नसेल त्यावेळेस.
सध्या पाचपुतेंनी कामं केलेली आहेत.
हा, पाचपुत्यांनी झालेले आहेत, राहुल जगतापचे झालेले आहेत. राहुल जगतापचा कारखाना असल्यामुळं जेवढा ऊसाचा शेतकरी भाग आहे तो सगळा ह्याच त्यांच्याच कारखान्यावर डिपेंड आहे.
आता राहिलं ना.